सुकलेल्या चिखलाची एक वाट दिसते ना, सुकलेल्या चिखलाची एक वाट दिसते ना, तिथून एक झरा जायचा. आता काही नाही. वेलीवर निळं निळं एक फूल दिसतं ना, वेलीवर निळं निळं एक फूल दिसतं ना, तिथे एक पक्षी गायचा. आता काही नाही. प्राजक्ताच्या झाडाखाली फुलं पडली दिसतात ना, प्राजक्ताच्या झाडाखाली फुलं पडली दिसतात ना, तिथं वारा निरोप घ्यायचा. आता काही नाही. अंधाराच्या पहाडावर एक चांदणी दिसते ना, अंधाराच्या पहाडावर एक चांदणी दिसते ना, तिथे ढग हाक द्यायचा. आता काही नाही. नदीच्या काठावर, नदीच्या काठावर पडकं देऊळ दिसतं ना, नदीच्या काठावर पडकं देऊळ दिसतं ना, कुणीतरी कुणासाठी तिथे यायचा, कुणीतरी कुणासाठी तिथे यायचा. आता काही नाही. आता काही नाही, काही नाही. कवी मंगेश पाडगावकर.